आता बरं आहे, जालन्याचं बरंच तरक्की होत चालली आहे, नाही का?
हम्म दमा दमा.
हा, खूप काही चांगलं तरक्की होत चालली, खूप चांगलं वाटेल या गोष्टीवरून.
काय यार, आपले लोक कधी सुधारतील रे?
काय झालं?
त्या तेरा वर्षाची नाबालिक मुलगी यार, त्याच्यावर बलात्कार केला यार. हे.
अरे भाई, तशा लोकांना फाशी द्यायला पाहिजे, तेव्हा कुठे जाऊन आपण ते सुधरेल.
अरे भाई, फाशी नाही, अशा लोकांना भर चौकात उभे करून गोळ्या झाडायला पाहिजे.
वा, आज एका चिमुकलीवर वाईट घटना घडली, न्यूज आली, तर तुमचे डोळे उघडले, तुम्हाला चांगले विचार यायला लागले, छान वाटलं. एक मिनिट हा.
थकलं नाही गड्या.
ह्याच्यात ना साऱ्या जमान्याचं घाण आहे. मी हिला ना धुतो यार बाटलीला, मला चांगलं नाही वाटायला बाटली धु.
भाकरीला पाण्यासंग खा.
अरे डी, काय करतोय?
बॉटल धुतोय ना, चांगली करतोय.
त्यातून घाण आहे ना.
अरे यार डी, तू पागल झाला काय?
थकलं नाही.
मला पण एक्झॅक्ट तुम्हाला तेच बोलायचंय की या बॉटलला मी वरून गंगाजलनं जरी धुतलं तरी ती बॉटल तशीच घाण राहणार, कारण याची घाण आहे ना आतून आहे, वरून नाहीये. आपले जे वाईट विचार आहेत ना, ते विचार नष्ट करा, तिथून सुरुवात होईल. अशा घटना कुठं घडणार नाही. आपण राजे महाराजे महामानवांच्या महाराष्ट्रात जन्मलोय, त्यांनी आपल्याला हे शिकवलंय की परस्त्री माते समान आहे. आणि आपण काय करतो, अरे आयटम किती भारी चालली आहे, नंतर काढू आपण, नंतर, नाही का?
अरे सरक ना, त्या आयटम पण कशी आहे?
हो यार, काय भारी माल आहे यार.
काय
काय पानसटपणा लावलं रोज रोज तुम्ही. अरे ती बघ माल काय भारी यार, चला चला मागे जाऊ.
अरे ती चष्मा वापरतोय.
अरे भाई, काय माल आहे यार.
हा यार, वा. अरे ठीक आहे, माल.
हो इकडे. आपले विचार आपण आतून जेव्हा निर्मळ करू ना, तेव्हा जाऊन ही सुरुवात होईल, तेव्हा जाऊन आई बहिणी व्यवस्थित आणि कुठं पण चांगल्या सेफ राहतील. त्या बाटलीला हे झाकण खोलून आतून धुतलं ना, तेव्हा हे क्लीन याच्यासारखी होऊन जाईल. आपल्याला पण असं व्हायची गरज आहे.
पडल सपान डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी.